अस- असं आहे की आता मी जी घोषणा करेन त्यामुळे तुम्ही डबल टाळ्या वाजवाल. जूनपासून महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला medical, engineering, law, M B A सहित कुठल्याही कोर्सला एक रुपयाही फी भरावी लागणार नाही. सहाशे बेचाळीस कोर्सेसना माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना निम्मी फी सुरू झाली. मध्यंतरी परभणीला एका मुलीने आत्महत्या केली. त्या चिठ्ठीमध्ये तिने असं लिहिलं की माझी निम्मी फी सरकार भरते त्याबद्दल धन्यवाद, पण उरलेली निम्मी फी भरायला माझ्या आईवडिलांकडे पैसे नसल्यामुळे मी आत्महत्या करते. त्यावर अतिशय संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी हा निर्णय केला की आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या एस सी एस टीला तर ऑलरेडी हंड्रेड पर्सेंट फी माफ आहे. ओबीसी आणि आर्थिक मागासातल्या मुलींची शंभर टक्के फी माफ करायची. मेडिकल इंजिनिअरिंगच नाही तर डीम युनिव्हर्सिटी सहित सर्व फी सरकार भरणार.
ना जीआर ना अंमलबजावणी, मुलींना मोफत शिक्षणाची चंद्रकांत पाटलांची घोषणा हवेतच जिरली. शिक्षण मंत्री Chandrakant Patil यांनी एक जून पासून राज्यात मुलींना मोफत शिक्षण दिलं जाईल अशी घोषणा केली होती. पण जून महिना अर्धा उलटला, नाही सरकारचा जीआर निघाला, नाही त्याची अंमलबजावणी झाली. नेमकं सरकारचं घोडं अडलं कुठं? नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात aadhunik Kesari. सन दोन हजार बारा मध्ये एका अहवालानुसार लिंग गुणोत्तरामध्ये युनिसेफने एकशे पंच्याण्णव देशामध्ये भारताला एक्केचाळीसवा क्रमांक दिला होता. मुलींच्या निभाव, संरक्षण, सबलीकरण आणि शिक्षणासाठी बावीस जानेवारी दोन हजार पंधराला बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानाला सुरुवात होते. नरेंद्र मोदी मोठ्या दिमाखात बेटी बचाओ बेटी पढाओ ही घोषणा देतात. भलेही त्यांची जीभ थोडी घसरत असली तरी त्या मागची त्यांची ध्येय ही मुलींना बळकटीकरण देण्यासाठीच होतं. त्यातच परभणीमध्ये गेल्या वर्षी एका मुलीनं महाविद्यालयाची फी भरण्यासाठी पैसे नसल्यानं आत्महत्या केली होती. आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं बहुतांश जण उच्च शिक्षण घेत नाहीत. त्यातच अपेक्षित शिक्षण घ्यायला उत्पन्नापेक्षा खर्च अधिक येत असल्यानं बहुतांश विद्यार्थी आर्थिक कोंडीत सापडतात. त्यातच सेलूतील एका विद्यार्थिनीने शैक्षणिक शुल्कासाठी अडचणीत येत असल्यानं काही दिवसांपूर्वी आत्महत्या केली होती. या दरम्यान तिने चिठ्ठी लिहून शुल्क भरू न शकल्यानं आत्महत्या करत असल्याची व्यथा मांडली होती. सरकार आठ लाखांपर्यंत उत्पन्न असणाऱ्या मुलींची पन्नास टक्के फीस भरते, मात्र उर्वरित फीस भरण्यासाठी माझ्या आई वडिलांकडे पैसे नाहीत. त्यामुळं महाविद्यालयाने चार वेळा मला फीज न भरल्यानं बाहेर काढले. त्यामुळं या परिस्थितीत मी पुढील शिक्षण घेऊ शकत नसल्यामुळं आत्महत्येचा निर्णय घेतल्याचा उल्लेख सुसाईड नोटमध्येही केला होता.
त्याची दखल घेत राज्य सरकारकडून मोफत शिक्षणाची मोठी घोषणा केली. शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी एक जून पासून राज्यात मुलींना मोफत शिक्षण दिलं जाईल अशी घोषणा केली होती. जून महिना सुरू झाला की विद्यार्थ्यांच्या प्रवेशाची लगबग सुरू होते आणि हाच कालावधी बळीराजाच्या पेरणीचा कालावधी असतो. शेतीची मशागत, खते, बी बियाणे आणण्यासाठी कास्तकाराला तडजोड करावी लागते ती याच दिवसात. भारत देशासह महाराष्ट्र राज्य हे कृषी प्रधान म्हणून ओळखलं जातं. मात्र इथं कास्तकाराला आपल्या पाल्यांना शिक्षण देण्यासाठी खूप काटकसर करावी लागते. जून महिना म्हटलं की प्रत्येक विद्यार्थी आपल्या आवडीच्या शाळेत, महाविद्यालयात प्रवेश घेत असतो. पण महाविद्यालयाच्या भरमसाठ फीमुळे अनेक मुलींना दुय्यम दर्जाचे शिक्षण घ्यावे लागते किंवा शाळा सोडावी लागते. काही जणांनी आत्महत्या केल्याची घटना घडल्या आहेत. जून महिना अर्धा उलटला पण सरकारचा नाही जीआर निघाला किंवा नाही त्याची अंमलबजावणी झाली. प्रवेशामुळे मुलींना फी भरावी लागत असल्याचं समोर येते. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या वाढदिवसाच्या वेळी म्हणजेच नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी चंद्रकांत पाटील यांनी मुलींना मोफत शिक्षण दिलं जाईल अशी घोषणा केली होती. ज्या मुलींच्या पालकांचे उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे त्या मुलींना वैद्यकीय, अभियांत्रिकी, लॉ असो की सहाशे बासष्ट कोर्सेस असून यासाठी कुठलीही फी लागणार नाही. शिक्षण मोफत करणार असल्याची घोषणा चंद्रकांत पाटील यांनी केली होती. पण ही घोषणा हवेतच जिरल्याची चर्चा आहे. कारण अर्धा जून महिना उलटला, महाविद्यालयात प्रवेशही सुरू झाले, मात्र राज्य सरकारचा ना जीआर निघाला ना अंमलबजावणी झाली आणि त्यामुळेच प्रवेशासाठी मुलींना भरमसाठ फी भरावी लागते. तत्कालीन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी येत्या जूनपासून राज्यातील मुलींना मोफत शिक्षण देण्याची घोषणा केली होती. मात्र ही घोषणा हवेतच जिरली असून विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी फी भरावी लागत आहे. चंद्रकांत पाटलांनी केलेल्या घोषणेमुळे विद्यार्थी आणि महाविद्यालयामध्ये वादही होत आहेत. जळगाव येथील कार्यक्रमात तत्कालीन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा रात्री दोन वाजता फोन असल्याचं सांगत परभणीतील अभियांत्रिकीचे शिक्षण घेणाऱ्या एका मुलीने फी भरण्यासाठी आत्महत्या केल्याची घटना समोर ठेवून एक जून पासून राज्यातील ज्या मुलींचे पालकांचे उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी आहे त्या मुलींना वैद्यकीय, अभियांत्रिकी, लॉ असो की सहाशे बासष्ट कोर्सेस असून यासाठी कुठलीही फी लागणार नाही. शिक्षण मोफत करणार असल्याची घोषणा केली होती. या घोषणेची अंमलबजावणी ही एक जून पासून होणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. महत्त्वाचं म्हणजे यासाठी किती बजेट लागणार आहे याचा आकडाही त्यांनी आपल्या घोषणेत सांगितला होता. मात्र याचा उपयोग झाला नाही. जून महिना अर्धा संपलाय, सर्वत्र प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्यात, मात्र राज्यातील कुठल्याही महाविद्यालयाला सरकारचा अजूनही आदेश मिळालाच नाही. विद्यार्थी आमची फीज माफ झाली असल्याचं महाविद्यालयांना सांगत आहेत, तर महाविद्यालय असं कुठेही परिपत्रक आलं नसल्याचं सांगत आहेत. त्यामुळं विद्यार्थी आणि महाविद्यालयातील अधिकाऱ्यांमध्ये वाद निर्माण होत आहेत.
नेमकं Chandrakant Patil यावेळी काय म्हणाले हेच पाहूयात.
अस- असं आहे की आता मी जी घोषणा करेन त्यामुळे तुम्ही डबल टाळ्या वाजवाल. जूनपासून महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला medical, engineering, law, M B A सहित कुठल्याही कोर्सला एक रुपयाही फी भरावी लागणार नाही. सहाशे बेचाळीस कोर्सेसना माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना निम्मी फी सुरू झाली. मध्यंतरी परभणीला एका मुलीने आत्महत्या केली. त्या चिठ्ठीमध्ये तिने असं लिहिलं की माझी निम्मी फी सरकार भरते त्याबद्दल धन्यवाद, पण उरलेली निम्मी फी भरायला माझ्या आईवडिलांकडे पैसे नसल्यामुळे मी आत्महत्या करते. त्यावर अतिशय संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी हा निर्णय केला की आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या एस सी एस टीला तर ऑलरेडी हंड्रेड पर्सेंट फी माफ आहे. ओबीसी आणि आर्थिक मागासातल्या मुलींची शंभर टक्के फी माफ करायची. मेडिकल इंजिनिअरिंगच नाही तर डीम युनिव्हर्सिटी सहित सर्व फी सरकार भरणार.
मोठ्या दिमाखात घोषणा करणारे मंत्री आता याचे उत्तर देणार का? ना जीआर ना अंमलबजावणी, नुसत्या कोरड्या घोषणा करून हे महाराष्ट्रातल्या जनतेला कुठपर्यंत फसवणार? मला असं वाटतं की मुलींचा निभाव असो, संरक्षण असो की त्यांचं सशक्तीकरण असो, जोपर्यंत मुलींना मोफत शिक्षण मिळत नाही तोपर्यंत हे सर्व प्रश्न ताटकळतच राहतील. आणि जसं सेलूतील त्या विद्यार्थिनीने आत्महत्या केली, अशा कित्येक विद्यार्थिनींना आत्महत्या करावी लागेल, त्यानंतर सरकारला जाग येईल. कोरड्या घोषणा आणि कोरडे वचन देऊन कुठपर्यंत जनतेची फसवणूक करणार आहात? शेवटी एवढंच सांगेन की जनता जनार्दन आहे. आता याविषयी तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या aadhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.